नमस्कार मंडळी, Pallavi's Home Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. बघताय ना आपली पावभाजी किती छान झालेली आहे. रंगसुद्धा परफेक्ट येतो. बऱ्याचदा आपण पावभाजी करताना रंग चांगला येत नाही किंवा पावभाजी अशी क्रीमी तयार होत नाही. सध्या हिवाळ्याचा सीझन आहे, बाजारात भरपूर अशा भाज्या आहे, तर आपण अशी ही सगळ्या परिवारांसाठी पोटभर पावभाजी नक्कीच करू शकतो किंवा कुठलीही घरात पार्टी असेल तरीही आपण ही एकदम सोप्या पद्धतीने घरीच तयार करू शकतो. त्याच्यासाठी मी 3 मोठी टोमॅटो कापून घेतली, 2 बटाटे साल काढून घ्यायचे आणि स्वच्छ धुवून घ्यायची आहे. फ्लावर घेतलाय अर्धा, एक गाजर घेतलेली आहे, एक वाटी हिरवा मटार घेतलेला आहे आणि 2 सिमला मिरची बघा मी अशा पद्धतीने कापून घेतलेली आहे. सगळ्या भाज्या आपल्याला मध्यम आकाराच्या कापून घ्यायच्या आहे. भाज्या कापून सगळं स्वच्छ धुवून घ्यायचं, म्हणजे कापण्याआधीसुद्धा आपण हे धुवून घेऊ शकतो. घेतलेल्या सगळ्या भाज्या आपण कुकरमध्ये घालून घेतलेल्या आहे. कुकरमध्ये घातल्यानंतर तुम्ही याच्यात मीठ, हळद किंवा पावभाजी मसालासुद्धा घालून घेऊ शकता, पण आपण अशीच भाज्या शिजवून घेणार आहोत. थोडंसं पाणी घालायचं आणि कुकरला 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायचं आहे. 3 ते 4 शिट्ट्यात आपल्या भाज्या मऊसूत अशा शिजल्या जातात. आता कुकरला बघा मी 3 ते 4 शिट्ट्या करून घेतलेल्या आहे आणि आपल्या भाज्या तुम्ही बघू शकता मस्त अशा मऊसूत शिजलेल्या आहे. पावभाजीत एक्स्ट्राचं पाणी असेल ते काढून घ्यायचं, म्हणजे भाज्या मस्त अशा मॅश करता येतात. पोटॅटो मॅशरने मॅश करून घ्या किंवा तुमच्याकडे जे काही असेल त्याच्याने तुम्ही मॅश करून घेऊ शकता. मस्त असं बघा भाजी मॅश झालेली आहे. मस्त मऊसूत शिजली ना तर पटकन अशी मॅश होते. बघा मॅश करून झाल्यानंतर आपण हे बाजूला ठेवून देऊया आणि तोपर्यंत पुढची तयारी करून घेऊया. कढई घ्यायची, गरजेनुसार तेल घालायचं आहे. तेल घातल्यानंतर बटर घालायचं, म्हणजे बटर जळत नाही. आधी तेल घालायचं आणि नंतर बटर घालून घ्यायचं. बटर आणि तेल चांगलं गरम झाल्यानंतर इथे आपण 1 चमचा जिरा घालून घेणार आहोत. जिरा छान भाजून झाला की मी चॉपरमध्ये कांदा, सिमला मिरची आणि टोमॅटो चॉप करून घेतलेला आहे. तुम्ही वेगवेगळं देखील चॉप करून घेऊ शकता किंवा भाज्या हाताने कापून घेऊ शकता. मस्त असा तेलात आपण भाज्या परतून घेणार आहोत. त्याच्यानंतर भाज्या मऊसूत शिजाव्या याच्यासाठी 1 चमचाभर मीठ घालायचं किंवा चवीपुरता मीठ घालून झालं की चांगलं मिक्स करून घ्यायचं. 1 चमचा आलं आणि लसणाची ताजी पेस्ट घालून चांगलं मिक्स करून घेऊया. आता आपण हे मिक्स करून झाल्यानंतर सगळे सुकी मसाले घालून घेऊया. अर्धा चमचा हळद पावडर, अर्धा चमचा काश्मीरी लाल मिर्च आणि 2 चमचा पावभाजी मसाला, 1 चमचा कस्तुरी मेथी, थोडीशी कोथिंबीर घालून हे चांगलं मॅश करून घ्यायचं आहे. आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं म्हणजे मसाले भाजीला चांगले लागले जातात. पुन्हा एकदा पोटॅटो मॅशरने हे चांगलं मॅश करून घ्यायचं म्हणजे भाज्या खाताना दाताखाली येत नाही.
थोडंसं पाणी घालायचं आणि पुन्हा एकदा मॅश करून घ्यायचं आहे. मॅशरनी छान मॅश झालेल्या आहे भाज्या. तयार करून घेतलेली भाजीसुद्धा घालून घ्यायची आणि रंग बघताय तुम्ही किती छान आलेला आहे, कारण काश्मीरी लाल मिरची वापरल्याने रंग छान येतो. किंवा तुम्ही भाजी शिजवतानाच त्याच्यात बीटरूट देखील वापरू शकता. बीटरूटनी सुद्धा पावभाजीला खूप छान रंग येतो. पावभाजी मिक्स करून झाल्यानंतर पुन्हा एकदा मॅशरनी मॅश करून घ्यायचं आहे, म्हणजे दाताखाली खाताना कुठलीही भाजी येत नाही किंवा एकसारखी क्रीमी आपली पावभाजी तयार होते. चांगलं मॅश करून घेतल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे आणि साधारण 5 ते 10 मिनटं मंद आचेवर पावभाजी शिजवून घ्यायची. बघताय तुम्ही काय रंग आलेला आहे आपल्या पावभाजीला आणि करायला सुद्धा बघताय ना किती सोपी आहे. कमीत कमी वेळेत तयार होते किंवा जास्तीचा फाबट पसारा न करता मस्त अशी क्रीमी आपली पावभाजी बघा तयार झालेली आहे. रंग, टेक्स्चर अगदी परफेक्ट आहे. आता आपण पावभाजी तयार झालेली आहे, गॅस बंद करूया आणि बटरशिवाय तर पावभाजी अपूर्णच आहे. पावभाजी तयार झाल्यानंतर बटर घालून घ्यायचं, भरपूर अशी कोथिंबीर घालून हे असंच बंद करून घ्यायचं. म्हणजे ज्यावेळी आपल्याला खायचं ना त्याचवेळी झाकण उघडून काढायचं, म्हणजे गरम गरम पावभाजी खायला छान लागते. पावसुद्धा आपण तव्यावरती चांगला बटर लावून मस्त असा, तुम्हाला मऊ आवडत असेल तर थोडं कमी भाजून घ्या, पण मस्त असा कुरकुरीत पाव खायला खूप छान लागतो. तुम्हाला अजून चटपटीत किंवा तिखट खायला आवडत असेल तर थोडीशी पावभाजी काश्मीरी लाल मिर्च घालून तुम्ही पाव मस्त तयार करून घेऊ शकता. आणि मस्त अशी गरमागरम पावभाजी सर्व करायची आहे. बघताय रंग किती छान आलाय. पुन्हा एकदा बटर घालायचंय, मस्त असा लिंबू पिळायचा आणि गरमागरम पावभाजीचा आस्वाद घ्यायचा आहे. घरात कुठलीही छोटी मोठी पार्टी असू द्या किंवा असंच खायला बनवायचं असेल तर अगदी ही साधी आणि सोपी पावभाजी एकदा नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी कशी वाटली हे देखील कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा साध्या सोप्या नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.